नशीब भेटली तुला, मला वाटलं भेटत नाही वाटत आता.
मोठा बॉल, मोठी बॅट तुमची. मग त्यांनी टेबलच्या मागे ठेवली मोठी बॅट, टेबलच्या पाठी.
बरं जा ना, पप्पा वाट बघतोय. बॅट उचल आणि घेऊन जा. उचला येते का बघू. कसं चाललंय बाप बेट्यांची मस्ती. जा ना, हात दुखाय लाग ना. आता प्लास्टिकची बॅट घेतली, हात दुखाय लागणार. नाम गेलं ना. म्हणा नागेन की.
तुला लागेल, तुला कोणी राय सांगितलं मधीच.
मोठी बॅट नाही उचलत तर कशाला घेत होती? रडकय रडक, लगेच चिडत लगेच. बस झालं बाळा क्रिकेट, चला बाहेर जायचंय ना आपल्याला.
पाच वाजता राहिलं तर मला.
हे आउट. हा, हलका हलका बघा कसं तक्षू घेतोय, गुंडाळतोय. निघाली मंडळी घराकडं, झालं खेळून.
हे घे की, हे पण देतो. आवरण ते सांग, चल.
पाडेल तिथे घाणीत तो. चला घराकडे चला, झालं खेळून. पंधरा ते वीस मिनिटं घालवली खेळण्यात.
एक एकच घे ना, सगळं उचलणार आहे का एकदम?